नमस्कार, मी वर्षा नलवडे. आपण बघत आहात NDTV Marathi. Crime विश्वात नेमकं काय घडतंय सविस्तर पाहणार आहोत. मात्र त्याआधी एक महत्त्वाची बातमी आहे. मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापूरमध्ये देखील बसणार आहे. आता 18 ऑगस्ट 2025 पासून मुंबई उच्च न्यायालयाचं खंडपीठ कोल्हापूरमध्ये कामकाज सुरू करणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत राजपत्रात अधिसूचना जारी करण्यात आली आहे. या निर्णयामुळे कोल्हापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील जनतेसाठी मोठा फायदा होणार आहे. या संदर्भात सागर कुलकर्णी माझे सहकारी आपल्याला सविस्तर माहिती देत आहेत. सागर, याचा जनतेला नेमका कसा फायदा होईल?
वास्तविकतेत कोल्हापूरमध्ये खंडपीठाची मागणी ही गेले अनेक वर्ष होती आणि याचं सगळ्यात प्रामुख्याने कारण म्हणजे सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग या परिसरामधल्या लोकांना जर कुठल्याही गोष्ट त्यांना हवं असेल, म्हणजे जिल्हा न्यायालयाच्या वर कोर्टाजवळ जायचं असेल तर त्यांना पुणे हा एक पर्याय फक्त होता. पण कोल्हापूरमध्ये झाल्यामुळे तिथले स्थानिक जे न्यायालयीन प्रक्रिया आहे त्यामध्ये तिथे स्वतः खंडपीठ येईल आणि तिथे जे काही सुनावणी ज्यांना करायची आहे खंडपीठामध्ये ते तिथे होतील. गेले अनेक वर्ष कोल्हापूरमध्ये खंडपीठाची मागणी जी आहे ती वारंवार केली जात होती. पण आपणास माहित आहे की महायुतीच्या जो प्रचार सभा होता त्यामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांनी फार मोठ्या प्रमाणामध्ये तसं स्वरूपाची आश्वासनं दिली होती. आज या संदर्भामध्ये आता एक नोटिफिकेशन काढण्यात आलेलं आहे की ज्याच्यामध्ये 18 ऑगस्ट पासून म्हणजे ऑगस्टच्या मध्य महिन्याच्या नंतरनं खंडपीठाचे काही विशिष्ट दिवस हे देण्यात येतील, ज्याच्यामुळे ते सुनावण्या ज्यांना खंडपीठामध्ये जायचं आहे त्यांना पुण्यामध्ये येण्याच्या ऐवजी कोल्हापूरमध्येच सुनावण्या होतील. विशेषतः याचा रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यातल्या लोकांना फार मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे.
निश्चितच सागर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.